नमस्ते शेटजी.
नमस्ते.
आपली ओळख सांगता?
रऊफ इमामसाहेब बागवान.
डाळिंब.
डाळिंब.
तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
आज 8 ऑगस्ट 2025 आहे. मी बालाजी सुरवसे ग्रीन प्लॅनेटच्या वतीनं आपल्या केळीच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलो.
हां. हां.
तर आपली किती आहे बागी?
बाग आहे 2500.
25 झाडं आहेत आई. लागवड कधीची आहे?
हे 26 फेब्रुवारी.
26 फेब्रुवारीची लागवड आहे. <clears throat> तर तुम्ही इथं ग्रीन प्लॅनेटचे खतं वापरलात?
हा, वापर.
काय काय वापरलात?
Grow, nitro, premium, SP, Trace out.
हां, premium, ST, stress out. 26 February म्हटलं तर आता कमी जास्ती अजून 2 दिवस झाल्यानंतर 5.5 महिने होते त्याला.
हां.
बरं, हे 5.5 महिन्यामध्ये पानाची म्हणजे वाढ वगैरे कशी आहे? पानं जाड आहे?
केळी निसवून सुरुवात झाली साहेब. <laughs>
<laughs> केळीला निसवून सुरुवात झाली. थोडं मध्ये बघूया आपण हं.
या. हा.
मला थोडं आधी बुडं दाखवा कसे आहेत.
हा.
बुड्या साईज चांगली आहे.
एक नंबर आहे साहेब, बघा हे.
हां हां हां
बुडाची साईज एक नंबर आहे साहेब.
एक नंबर आहे, एक नंबर आहे. आणि 5.5 महिन्यामध्ये केळीची निसवण पण चालू झाली.
हा.
दाखवता आम्हाला. तर ही कमळ आले बाहेर आता. असे किती आलेत कमळ आता आपल्यात?
हा, कमाल. 50-50 तर आले असतील.
म्हणजे 5.5 महिन्याला सुरुवात झाले.
हा, सुरुवात झाली.
बरं, बुडाची साईज तर सगळीकडे चांगलीच वाटलेली पूर्ण बागेमध्ये.
बघा, चौकट चांगली आहे.
बरं, काय विशेष वाटतं तुम्हाला एवढ्या लवकर बाग निसवणं कसं काय शक्य झालं?
खतं सगळे व्यवस्थित दिल्यावर, टायमात दिल्यामुळं व्यवस्थित वाढ झाली आणि व्यवस्थित वेळेत 5.5 महिन्यात बरोबर वेळेत निसवण झाली.
हां, बरोबर. आपलं ड्रिप डबल आहे का आपलं?
डबल आहे ड्रीप.
आणि अंतर किती आहे हे?
हे 7 बाय 5चं आहे.
7 बाय 5. व्हरायटी कोणत्या म्हटलं?
ही व्हरायटी आहे G9.
G9.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद सर.